दिवस झाले मला ही रेसिपी ट्राय करायची होती जंगली मांसची, पण काही धाडस होत नव्हतं. शेवटी आज डेअरिंग करून ही बनवलीच. यासाठी कढईमध्ये आपण 125 ग्राम तूप घेतलं आहे, त्याच्यात अर्धा किलो मटण. इथे मटणामध्ये आपण पुढची मांडी म्हणजे शोल्डर आणि चाप घेतलेले आहेत. त्यांना जरा चांगलं परतून घ्यायचं आहे. परतले की त्यांना झाकण मारून अर्धा तास ठेवून द्यायचं आहे. अर्ध्या तासाने झाकण काढून त्यामध्ये बेडगी मिरची आणि लसूण घातला आहे मी इथे. ॲक्च्युली त्याच्यामध्ये मथानिया मिरची जाते. नंतर गरम पाणी टाकायचं आहे, पाणी सुकतं म्हणून, आणि थोडंसं खडे मीठ. ओके, एवढेच इन्ग्रेडियंट्स पडतात त्याच्यात. तर चांगलं शिजवायचं एक तासभर. तासानंतर अजून थोडासा रॉयल फील यायला त्यामध्ये केसर घातलं आहे. केसर नाही घातलं तुम्ही तरी चालेल. आणि साधारणपणे सव्वा ते 1 तास 20 मिनटात अशी मस्त टेम्पटिंग रेसिपी तयार झाली आहे. कलर बघा तुम्ही कसा आला आहे, जबरदस्त. आणि याला रॉयली एन्जॉय करायसाठी आपण एक चिवाज रिगलचा पेग भरला आणि मटन आणि चिवाज असं मस्त एन्जॉय केलं आहे. नक्की ही रेसिपी ट्राय करा, खूप भारी आहे, खूप म्हणजे खूपच.